गणेश चतुर्थीला तुम्ही गणपती बाप्पाला घेऊन घरात प्रवेश कराल तेव्हा तुम्हाला ह्या 4 गोष्टी माहीत असायला हव्या. नंबर 1, भगवान गणेशाला घेऊन आपण जेव्हा आपल्या घरात प्रवेश कराल तेव्हा आपल्या दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी स्वास्तिक बनवावी. एक हळदीची आणि एक कुंकवाची स्वास्तिक बनवून जेव्हा आपण गणेशाला आपल्या घरात घेऊन प्रवेश कराल तर 2 तुपाचे दिवे दोन्ही बाजूंनी लावावे. रिद्धी सिद्धीसाठी लावले पाहिजे. गणेशाला घेऊन आपले उजवा पाय घरात ठेवून प्रवेश करावे. गणेशाची स्थापना करावी. गणेश स्थापनेच्या वेळी बिंदी, जिथे गणपती बाप्पा बसणार आहे तिथे साईडला भिंत असेल त्या भिंतीला एक हळदीची आणि एक कुंकवाची बिंदी जरूर लावावी. का लावावी तर अनंत चतुर्थीच्या दिवशी, शेवटच्या दिवशी भगवान गणेशाला जेव्हा आपण विसर्जन करू तर ही रिद्धी सिद्धी कुंकू आणि हळदीची बिंदी नाही आहेत, ती रिद्धी आणि सिद्धी आहेत, त्या आपल्या घरात राहिल्या पाहिजेत. नंबर 2, जेव्हा आपण गणेशाला घेऊन घरात प्रवेश कराल तर तेव्हा गणेशाचे मुख आपल्याकडे असावे आणि गणेशाला विसर्जन कराल तेव्हाही गणेशाचे मुख आपल्याकडे असावे. नंबर 3, गणेशाची मूर्ती जेव्हा आणाल तेव्हा गणेशाच्या गळ्यामध्ये जनोईच्या रूपामध्ये किंवा कमरावर सर्प जरूर असायला पाहिजे. गणेशाच्या मूर्तीवर जनोईच्या रूपामध्ये साप किंवा कमरेला बांधलेला साप असायला पाहिजे. ते गणेशजी संपदा देण्यासाठी कमी करत नाहीत, अपार संपदा देतात. नंबर 4, गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरात येतात आणि गणेशाची सगळ्यात पहिली आरती होते त्यावेळेस धूपबत्ती जाळावी किंवा गौरी जाळून त्यावर गुगल सोडावे आणि गुगल सोडल्यानंतर गणेशाचे नाव ध्रुववर्ण बोलले तर गणेशाला तुमच्या घरातील पूजा स्वीकार करावीच लागते. आपल्याला ती वेळ माहीत पाहिजे. गणेशाचे एक नाव ध्रुववर्ण आहेत. आपण धूप जाळून आपण गणेशाची सगळ्यात पहिली आरती करतो.
आपल्या घरात गणेश स्थापना केल्यानंतर जी पहिली आरती आपण करतो, तर तुम्हाला वाटत असेल की गणेशाने येऊन तुमची पूजा स्वीकार करावी आणि जे तुम्ही मागाल ते गणेशजी तुम्हाला 10 दिवसामध्ये द्यावे असे वाटत असेल तर गणपती बाप्पाचे पहिले ध्रुववर्ण नाव घ्यावे. नंबर 5, आपण गणपती बाप्पांना आणताना बसलेली मूर्ती आणावी, उभी असलेली मूर्ती आणू नये. गणपती बाप्पा घरात बसवण्यासाठी आणत असेल तर साईड सोंडीचे गणपती बाप्पा आणावेत. नंबर 6, रिद्धी सिद्धी मिळवण्यासाठी, संपदा प्राप्त करण्यासाठी आपले एखादे काम बनत नसेल, खूप तकलीफमध्ये असेल, शमीपत्र घेऊन शिवलिंगावर जिथे गणेशाचे स्थान आहेत, शिवलिंगावर गणेशाच्या स्थानावर 5 शमीपत्र समर्पित करावे आणि भगवान शंकरावर 3 शमीपत्र समर्पित करावे आणि एक शमीपत्र भगवान शंकराच्या चौकटीवर डाव्या बाजूने आपण मंदिरातून बाहेर जाताना आपल्या उलट्या हाताने भगवान शंकराच्या चौकटीवर एक शमीपत्र समर्पित करावे आणि तुपाचा दिवा जिथे डाव्या बाजूने शमीपत्र समर्पित केले आहेत तिथे एक तुपाचा दिवा लावावा. केवळ गणेश चतुर्थी पासून अनंत चतुर्थीपर्यंत गणेश पुराण सांगते की भगवान गणेशाचे मोरध्वज म्हणजेच मयूरध्वज गणेशाचे नाव घेऊन जो दीप आणि शमीपत्र अर्पण करतो त्याच्या घरातून कधी रिद्धी सिद्धी जात नाही, वैभव प्रतिष्ठा जात नाही. हा उपाय करून बघावा. पुढच्या वर्षापर्यंत आपला व्यापार किती चालतो हे कळेल, करून बघावे. नंबर 7, भगवान गणेशाला आपण ज्या दुर्वा समर्पित करतो त्या धाग्याने किंवा मोलीने बांधून समर्पित केल्या नाही पाहिजे. त्या दुर्वांना दुर्वांनीच बांधून समर्पित कराव्यात. प्रयत्न करावे की गणेशाचे ज्या साईडने दात तुटलेला आहेत त्या साईडने गणेशाला दुर्वा समर्पित कराव्या. मनोकामना प्राप्तीसाठी 21 दुर्वा, वंशवृद्धीसाठी 11 दुर्वा, कार्यसिद्धीसाठी 7 दुर्वा आणि एक्झाममध्ये चांगल्या प्रकारे पास होण्यासाठी 5 दुर्वा समर्पित कराव्यात.
नंबर 8, श्री गणेशाची मूर्ती घरात आणल्यानंतर नियमितपणे सकाळ संध्याकाळ पूजा आणि उपासना करायला हवी. 10 दिवस घरात श्री गणेशाची मूर्ती घरी आणताना दिवसातून 3 वेळा नैवेद्य अर्पण करायला पाहिजे. ह्या काळात घरात सात्विक अन्न खायला हवे. 21 दुर्वासह 21 मोदकाचा नैवेद्य अर्पण करायला हवा. गणपतीची मूर्ती उजवीकडे तोंड करून स्थापित करा आणि दररोज गंगाजलाने ते स्थान शुद्ध करा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री गणेशाय नमः.